C Marathi, चर्चाही होणारच.
कमी व्याजात कर्ज देतो म्हणून शिक्षण संस्था चालकांची आर्थिक फसवणूक करून बनावट मंजुरी पत्र आणि युटीआर नंबर देणाऱ्या आंतरराज्य टोळीतील मास्टरमाइंड उमेश उर्फ अनिल गुरव, राहणार बोरगाव, तालुका चिकोडी, याच्या अनेक कारनामे आता चर्चेले जाऊ लागले. सुमारे तीस वर्षापूर्वी एका माजी मुख्याध्यापकाला वीस लाखांचा गंडा घालून नामानिराळा झालेला हा अनिल गुरव फसवणुकीच्या धंद्यात असल्याचं बोललं जात आहे. पेट्रोल पंप मंजूर करून देतो, बिअर बारचे लायसन काढून देतो, सरकारी अनुदान मिळवून देतो, याचं जागा खरेदी विक्री याचा अनेक व्यवहारात लाखो रुपयांचा गंडा यानं घातल्याचं आता उघड झालंय. एखाद्याची फसवणूक करायची आणि आपला मुलगा सैन्यदलात मोठा अधिकारी असून त्याला सांगून आपणास आत टाकेन अशी धमकी देण्याच्या त्याच्या कार्यपद्धतीमुळे त्याच्यावर सहसा कोणी तक्रार द्यायच्या भानगडीत पडत नव्हतं. मात्र आता त्याचा पापाचा घडा भरल्यानं फसवणूक झालेले लोक पोलिसात तक्रार द्यायला पुढे सरसावत आहेत. कोणताही उद्योग व्यवसाय नसणाऱ्या या महाठकाचे बोरगाव येथे आलिशान दुमजली घर, महागड्या चारचाकी गाड्या, उंची कपडे, लाखो रुपयांची घड्याळं, डोळे दिपवणारे सोने आणि त्याचा एकूणच रुबाब एखाद्या उद्योजकाला लाजवेल असा आहे. त्याची सासूरवाडी गोवा असल्यानं अनेकांना गोव्यातून स्वस्त दरात सोने आणून देण्याचा आमिष दाखवून त्याने गंडा घातलाय अशी आता चर्चा आहे. तर बनावट नोटांचे रॅकेट हा चालवत असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे. आतापर्यंत एक तर लोक घाबरून तक्रार करत नव्हते, तर काही वेळा पैशाच्या जोरावर हा तक्रारी दडपून टाकण्याचा मात्र आता महाराष्ट्रात दाखल झालेल्या पहिल्याच गुन्ह्यात त्याला बेळात लपावं लागलंय. पोलिसांनी मुसक्या आवळल्यानंतर अनेक भानगडींचा उलगडा होणार आहे. सी मराठीसाठी संजय मोटे, मिरज.